घरी हिरवी मिरची रोजच्या भाजीपुरती होईल म्हणून लावलेल्या मळ्यातल्या मिरच्या, त्याच्याच ह्या पिकलेल्या मिरच्या. जास्त लावलेल्या नव्हत्या त्या, फक्त घर खर्चासाठी, अशा घर खर्चासाठी म्हणजे घरी वापरण्यासाठी लावलेल्या थोड्याशा होत्या. तर त्याच्याच ह्या मिरच्या आहेत. या आधी पण एकदा तोडून आणलेल्या होत्या आणि आज ह्या दुसऱ्यांदा आणलेल्या आहेत. तर घरी आपल्याला खायला लसणाची चटणी होईल एवढ्या झालेल्या आहेत मिरच्या. माझी वयाची वीस बावीस वर्ष मुंबईमध्ये काढल्यानंतर मला असं काढत असताना मला कधी असं वाटलं नव्हतं की मी गावी जाईल, अशी शेतातली सगळी कामे करेल, एवढ्या गाया करेल. घरी माझ्या तर पाच सहा गाया, दोन तीन शेळ्या, कुत्रा, मांजर, कोंबड्या असं खूप काही आहे. तर हे सगळं बघत असताना खूप समाधान मिळतं. हा, यामागे कष्ट थोडं जास्त आहे, पण या सगळ्या कष्टातून आहे ना अशी सगळीकडे एकदा नजर फिरवली ना आणि आपला संसार असा गोड बघितला ना तर खूप समाधान वाटतं. गेले दोन तीन दिवस लाईटचे प्रॉब्लेम आणि अर्थातच लाईटचे प्रॉब्लेम असल्यामुळं पाण्याचे देखील प्रॉब्लेम होते. तर सगळी काही कामं अशीच खोळंबतात लाईट नसेल तर. लाईट मोटरच चालू होत नसायची, त्यामुळं लाईट पाहिजेच होती गरजेची. घरात लाईट लागत नाही, घरात कोणत्या लाईटीवरची उपकरणं नाही आहेत, पण पाणी भरण्यासाठी तरी लाईट लागतेच बरं का. आणि आज पाणी आलेलं आहे, आज खूप मनसोक्तपणे पाणी भरलं, गाया धुतल्या आणि आता घरातली कामं आवरून शेतात जायचं आहे मला, त्याचीच ही तयारी चालू आहे.
मला बऱ्याच जणी म्हणतात की इथं टाकीजवळ कशाला भांडी घासायला बसत असतेस तू, पण इथे टाकीजवळ भांडी घासायला बसायचं कारण म्हणजे पाणी घ्यायला सोपं पडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे खरकटं जे भांड्यातलं निघलेलं असतं ना ते आजूबाजूला असं फेकलं ना की या अशा मस्त कोंबड्या खाऊन टाकतात सगळं, काहीही राहत नाही, कोणतंच वेस्ट जात नाही. आणि इथं मी बाजूला झाडं पण लावली होती, पण ती मुरघास करताना माझी सगळी झाडं तोडवून गेली. आळू लावली होती मी तिथे.
ते घोड्या कवर पितात काय माहिती. एक करडू असं आहे ना की एकटंच प्यायला जातं आणि दुसरं करडू एक त्या दोन मधलं असं आहे ते सोडलं ना की दुसऱ्या करडाची वाट बघतो कधी येतंय प्यायला संग पिऊ म्हणून. अशीच करड म्हणजे एक लय स्वार्थी आणि एक गरीब आहे.
अण्णांनी इथं बकुळाला आणून बांधलेले आणि अण्णा गेलेत भरणं करायला. ते बघा तिथे अण्णा ज्वारीचं भरणं करतायत. तर शेतातलं असं भरणं चालू आहे आणि लाईटीचा घोटाळा झाला होता ना, दोन तीन दिवस प्रॉब्लेम झाले, पण आता लाईट व्यवस्थित झालेली आहे आणि भरणी चालू आहेत सगळ्यांची ज्वारीची. आणि मी आली इकडे शेळ्या घेऊन. आता मी ही गाय इथंच खालच्या बांधाला राहणार आहे आणि मी वरच्या शेतामध्ये जाणार आहे ही शेळी घेऊन. तर माझं काम वरच्या शेतामध्ये, म्हणून मी वरती जाणार आहे आता वरच्या विहिरीजवळच्या रानात.
इकडे आणून बांधले चिंगीला आणि मला इथं काम आहे. तर इथं काय काम आहे मला, मला इथं लसूण लावायचं आहे. काल एक वाफा लावलाय पलीकडचा आणि आज इथला वाफा लावायचा आहे हा. अजून इकडं दोन तीन वाफे निघतील बरं का, पण आता ते कधी होतील काय माहिती. म्हणजे ते खांदायला लागतंय टिकावानी, टिकावानी खोदायचं आणि नंतर वाफा करायचा आणि नंतर लावायचं. कारण हे रान आहे ना फणून काढलेलं होतं, त्याच्यानंतर पाऊस बिऊस झाला ना तर ते निबर झालेले रान. आणि त्या बाजूला गिनीगोल आहे, गिनीगोल गवत. कामं भरपूर आलीत शेतात, भरपूर कामं आहेत शेतातली. अण्णांचं भरणं चालू आहे तिकडं, चौधरी साहेब गेलेत कामाला. चला तर आपण मग लसूण लावून घेऊया.
आमच्याकडे दिवस पाळीची लाईट असली की चार वाजेपर्यंतच असते बरं का. चार वाजता लाईट गेली की अण्णा लसूण लावायला शिफ्ट झाले आणि मी घरच्या गायांना वैरण करायला घरी गेली होती.
तुम्हाला दाद्याने खाली बोलवलंय, दाद्यानी फणायला बोलवलंय. फोन केलता त्यांनी, म्हणलं फणायला येतोय मी.
आईला फोन आहे आता का होईन का बरं?
होईन की साडेपाच वाजलेत आता, लव दिवस लवकर मावळतोय म्हणून अंधार वाटतोय.
कसं आडवा एक वेळ लावली बाई.
हे असे लावले घेत नाही, इकडे राहिले चोर आणले असे कडे लावले हे तरी हे लावलं
नाही नेली. मग वैरण टाकाय उशीर झालता, मग गेली तडा तडा खाली.
बैल हे मी कवा जायला लंगड्या घालत.
राहू दे, मी आणते येतानी.
बाद घेऊन ते न्यावं लागेल.
बादली न्या की जातानी आता.
आता नेसू की बाद घे मला शिरतो.
बादली ती तुमची तुम्ही घेऊन जावा, मी गईन शिर्डी आणते येतानी.
बाई गे गुडघ्या जायला मला लागला चक्कर. हे भरणं घेतलेलं का ते किती बरं लिंबापतीवर गेलं फार लिंबाखाली. मध्ये सुट्टी द्यायची तिला पोरा दिवशी. आता नळ्यात थैट लागते मोहरे पाणी जात नाही उठून.
तर मंडळी हे असं आहे माझं बिझी शेड्यूल. दिवस कसा उगवतो आणि कसा मावळतो या कामामध्ये मला समजत सुद्धा नाही. आणि मला मुंबईवरून आल्या आल्या हे सगळं काही करणं सोपं नव्हतं बरं का माझ्यासाठी. खूप हार्ड गेलं मला. बऱ्याच अडचणी आल्या. अडचणींमध्ये शारीरिक अडचणी, आर्थिक, मानसिक सगळ्या प्रकारच्या अडचणी आल्या. पण म्हणतात ना, जेवढ्या अडचणी येत राहतील तेवढ्या अडचणींमध्ये माणूस अजून स्ट्रॉंग होत जातो. आणि समर्थ कृपेने मी खरंच मी अजून खूप स्ट्रॉंग झाली. आता मला कोणत्याही गोष्टीचा काहीही फरक पडत नाही, ना शारीरिक, ना आर्थिक, ना मानसिक. सगळ्या गोष्टीने मी आता सबल झालेली आहे. आता मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे बरं का. आणि हल्ली संध्याकाळी खूपच थंडी वाजायला लागलेली आहे. असा दिवस मावळतोय की नाही, जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत जरा ऊब येते, नाहीतर जसा सूर्य मावळला, दिवस जसा खाली जातोय तसं थंडी वाजायला सुरुवात होते. आणि हे असं असतं आमचं. मी गायला घरी घेऊन जायचं आणि घराच्या जवळ आलं की चिंगीला लोकांच्या घरी फिरायला आवडतं. तर बघा मी तुम्हाला दाखवते कुणापाशी जाऊन बसली, तिच्या मैत्रिणींजवळ जाऊन बसली बरं का ती.
बांधली बघा हिला. अंधार दिसतोय बाहेर, उजेड दिसतोय पण आतमध्ये अंधार दिसतोय. आणि ह्या बघितलं का कुठं गेल्यात पळत, तुम्हाला दाखवते. गंजीमध्ये मकाचा ढीग घातलाय, त्या ढिगावर गेल्यात दोघी जणी पळत. बघा कशी कंस खायला गेल्यात. गाया आता तिथून सोडायच्या आणि इथं आणून बांधायच्या. शेण मागं वाढायला लागेल पहिलं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.